नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं चमचमीत झणझणीत खात राहायलाच हवं. तुम्हा सगळ्या सुवासिनीला आज वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. मी वटपौर्णिमेसाठी बनवलेली आहे अशी सुंदर अशी थाळी, आमरस, पुरी, मसाले भात, कुरडई आणि श्रीखंड. पाहिजे असेल तर तुम्ही बटाट्याची भाजी पण सोबत बनवू शकता. चला तर याची रेसिपी बघूया. इथे मी पुरीसाठी कणिक मळते. तिथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर चवीनुसार मीठ घातलं आणि चिमूटभर ओवा घातला. ओवा घातल्याने काय होतं, पुरी पचायला जड जात नाही, त्यामुळे ओवा घालायचा. थोडं थोडं पाणी घालून असा घट्टसर एक असा गोळा मळून घ्यायचा. कणिक एकदम घट्ट मळायची, त्यामुळे काय होतं तर पुऱ्या पा तेल जास्त घेत नाहीत. एक पाच मिनटं मी मळून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून हा गोळा मी आता फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. त्याने काय होतं, पुऱ्या चांगल्या लाटल्या जातात आणि त्या अजिबात जास्त तेल घेत नाहीत. आता नंतर आपण आमरस करूया. इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत. ते एक दहा मिनटं पाण्यात ठेवले होते. नंतर ते स्वच्छ असे धुवून घेतले. त्याचा जो वरचा जो रस असतो मागच्या साईडचा तो चांगला पिळून काढायचा, म्हणजे तो बाधत नाही आमरस आपल्याला. त्याला चीक पण बोलतात, तो चीक काढायचा म्हणजे आमरस बाधत नाही. कट करून घेतला. ह्या पद्धतीने मी असं सुरीने याला असे चौकोन भाग करून घेतलेले आहे. त्यामुळे काय होतं, गर काढायला चमच्याने सोपा जातो, सगळा गर निघतो, जास्त हार्ड नाही जात. ह्याच पद्धतीने मी बाकी सगळ्या आंब्याचं गर काढून घेतलेला आहे. आता जी कोय असते ती हाताने अशी स्मॅश करायची, म्हणजे सगळा गर आपला हाताला येईल. सगळा गर आपला निघलेला आहे. हाताने एकदा चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे कोयीचा सगळा गर पण निघेल, कोयला गर जास्त राहणार नाही. आता थोडंसं पाणी घालून कोय धुवून घ्यायची चांगली. बघू शकता सगळा रस आपण त्याचा पिळून काढलेला आहे. बाकीच्या बी कोई अशाच धुवून घेते मी पाणी घालून. आता चवीसाठी साखर, साखर चांगली मिक्स करून घ्यायची. तुमचा आंबा किती गोड आहे त्याच्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. चार विलायची आता हे आपण मिक्सरला फिरवणार आहोत, त्यामुळे विलायची त्याच्यात बारीक होईल. जर तुम्ही मिक्सरला आमरस करणार नसेल, रवीने करणार असेल तर विलायची पावडर घालायची. जर आमरस लगेच खाणार असेल तरच मिक्सरला करायचा, नाहीतर तो काळा पडू शकतो, जास्त दिवस टिकत नाही. जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचा असेल तर मग तुम्ही रवीनेच करा. थोडंसं पाणी घातलं मी वरतून, जास्त घट्ट वाटला म्हणून, आणि चमच्याने सगळीकडे मिक्स करून घेतला. तयार झाला आपला आमरस.
तुम्ही जर kanchan chavan vlogs चॅनलला नवीन असाल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मसाले भाताची रेसिपी. इथे मी तांदूळ एक पाच मिनटं फक्त भिजत घातलेले आहेत. इथे सोयाबीन आहेत, ते पण मी एक चार मिनटं भिजवणार आहे, चार पाच मिनटं भिजवणार आहे. नंतर एक बटाटा, एक कांदा, थोडासा फ्लावर आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. हिरवी मिरची तुम्ही ह्यात तुम्ही तुम्हाला जे आवडतं बीन्स, शेंगदाणे, चणे काही पण ॲड करू शकता. थोडासा कढीपत्ता, अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट घेतलेली आहे. आता एका कुकरमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरी मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये कांदा मी असा उभा चिरून घेतलेला आहे आणि एक वेगळी चव येते, म्हणून कांदा जेव्हा मसाले भात करतो तेव्हा नेहमी उभाच करायचा. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घेतला. नंतर कढीपत्त्याची पाणी नंतर घातल्यानंतर काय होतं, ते चांगलं तेलामध्ये मुरलं जात नाही, म्हणून कढीपत्ता पहिल्यांदा घालायचा. नंतर अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट घातली, ती जरा तेलावर परतली की बटाटा, बटाट्याचे पण मी असे उभे काप करून घेतलेले आहेत. नंतर उभा चिरलेला टोमॅटो, एक तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या. तुम्ही हवं असल्यास लाल तिखट पण घालू शकता. नंतर फ्लावर ह्या पद्धतीने मी कट करून घेतला होता तो, आणि आपले सोयाबीन. सोयाबीनने भाताला एक वेगळी अशी चव येते, सोयाबीनचा सगळा रस त्याच्यामध्ये उतरतो आणि खूप मस्त लागतो. आता इथे एक ट्विस्ट आहे, तो म्हणजे मी मसाले भाताला नेहमी पावभाजी मसाला घालते. त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले असतात, एक वेगळा फ्लेवर असतो, त्यामुळे आपल्या मसाले भाताला वेगळाच फ्लेवर येतो. थोडीशी हळद घातली आणि एक वाटीला मी जवळजवळ अडीच वाटी पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घातलं आणि एक त्याला एक उकळी येऊ दिली, म्हणजेच आदन येऊ दिलं. नंतर आपला तांदूळ घातला. तांदूळ धुवून घ्यायचा स्वच्छ. तांदूळ भिजत घातला होता म्हणजे तो लवकर शिजेल. आता कुकर होईपर्यंत, कुकरला चार शिट्ट्या काढल्या तोपर्यंत मी ते कुरव कुरडई तळून घेते. तुमच्याकडे नसेल तर पापड वगैरे जे असतील ते तुम्ही घेऊ शकता. ती मस्त कुरडई आमची तेलात फुललेली आहे बघा. दोन्ही साईडनी कुरडई मी तळून घेते. कुरवडी तळून झाली की आता एक असा गोळा घेतलेला आहे कणकेचा, तसं उल आपल्या बेलण्याने लाटून घेतला. खूप मोठाही नाही आणि खूप छोटाही नाही, मीडियम आकारचा. नंतर तेलामध्ये घातला आणि वरतून तेल सोडून हळूहळू पुरीवरती वरतून तेल सोडलं, म्हणजे पुरी दोन्ही साईडने आपली मस्त टम्म अशी पुरी फुगेल. बघू शकता पुरी आपली फुगलेली आहे. दोन्ही साईडनी चांगली तळून घ्यायची, नाहीतर मग ती नंतर कच्ची असल्यासारखी दिसते.
दोन्ही साईडनी चांगली तळून घ्यायची लाल होईपर्यंत. जास्त करपू नाही द्यायची, पण कच्ची पण नाही राहू द्यायची, याची काळजी घ्यायची. तर मग अशी आपली पुरी फुगलेली आहे ना, याला रवा ना मैदा काहीची गरज नाही, फक्त गव्हाच्या पिठाचे आहेत. दुसरी पण पुरी मी त्याच पद्धतीने तळून घेते. तेल आता चांगलं तापलेलं आहे, त्यामुळे बघू शकता फक्त अवघ्या दोन सेकंदात पुरी चांगली टम्म अशी फुगलेली आहे. याला काहीही गरज नाही मैदा वगैरे घालायची. तुम्ही आपल्या साध्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करू शकता, ज्या हेल्थला पण चांगल्या असतात. ही पण दोन्ही साईडने मी चांगली तळून घेते लाल होईपर्यंत. चला आता आपण सर्व करूया. आमरसाची वाटी ठेवलेली आहे, थोडंसं श्रीखंड माझ्याकडे घरात होतं म्हणून, आणि आपण ज्या पुऱ्या केल्या होत्या त्या कुरडई आणि मसाले भात. तुम्ही पाहिजे असेल तर बटाट्याची भाजी पण याच्यासोबत खूप मस्त लागते. कशी वाटली थाळी सांगा आणि जाता जाता सबस्क्राईब करा.